नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, विजयादशमीच्या आधीच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाली मोठी गुड न्यूज, महागाई भत्त्यात अखेर तीन टक्क्याची वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरे तर मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला. या निर्णयानंतर महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यावर पोहोचला. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर देशभरातील विविध राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला. राज्य कर्मचाऱ्यांसोबतच अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा सुद्धा महागाई भत्ता सरकारने वाढवला. राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पंचावन्न टक्के करण्यात आला. महत्त्वाची बाब म्हणजे आता पुन्हा एकदा केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार आहे. यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढू शकतो असा अंदाज समोर येतोय. गेल्या वेळी डीए वाढीचा जो निर्णय झाला त्याची अंमलबजावणी जानेवारी महिन्यापासून झाली. आता पुढील महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढणार असून ही वाढ जुलै महिन्यापासून लागू करण्यात येणार आहे. या वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के होईल. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळण्याआधीच त्रिपुरा राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक गुड न्यूज समोर आली. सध्या सगळीकडे नवरात्र उत्सवाची धूम सुरू आहे. गरबा आणि दांडियाच्या उत्साहात नवरात्र उत्सवाचे नऊ दिवस साजरा होणार आहेत. नंतर विजयादशमी आणि त्यानंतर मग दिवाळीचा मोठा सण साजरा होईल. दरम्यान या सणासुदीच्या हंगामाच्या आधीच त्रिपुरा राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय तेथील सरकारने घेतला आहे. राज्य शासनाने घेतलेल्या या निर्णयाची अंमलबजावणी एक ऑक्टोबर पासून होणार आहे. एक ऑक्टोबर पासून हा वाढीव भत्ता लागू करण्यात येणार असून या निर्णयानंतर तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छत्तीस टक्क्यावर पोहोचणार आहे. त्रिपुराचे मुख्यमंत्री मणिक साहा यांनी या निर्णयाची घोषणा केली. मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना तीन टक्के डीए आणि डीआर वाढ लागू करण्याची घोषणा केली. या निर्णयामुळे त्रिपुरा राज्यातील राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. त्रिपुरा राज्य शासनाचा हा निर्णय राज्यातील एक लाखाहून अधिक कार्यरत सरकारी कर्मचारी आणि चौऱ्याऐंशी हजार पेन्शनधारकांना फायदा मिळवून देणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.